नमस्कार, मी Meenatai Wanare. अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. देव स्त्रीला बनवत होता, तेवढंच नारद तिथं आला. नारद नारद म्हणते की तुम्ही स्त्रीचं मन इतकं कोमल बनवलं, तन इतकं कोमल बनवलं बनवलं आणि इतकी नाजूक स्त्री निर्माण केली, तर ते समाजातील कठीण परिस्थितीचा सामना कशी काय करू शकेल? तर त्यावर देवानं हसून उत्तर दिलं की तिचं मन जरी कोमल असलं, तन जरी कोमल असलं, तरी ती तिची सहनशक्ती एवढी आहे की ती काहीही सहन करू शकते, संसार चालवते आणि कठीणातल्या कठीण परिस्थितीचा सामना करण्याची शक्ती तिच्या मनात आहे. त्यामुळे चिंतेचं काही कारण त्यामुळे चिंतेचं काही कारण नाही. पुरुष जरी पुरुष जरी तिच्यापेक्षा स्वतःला सामर्थ्यवान समजत असला तरी तिलाही त्यालाही तिच्याच पोटी जन्म घेऊन तिच्याच कडेवर मोठं व्हावं लागते. एवढं मी केलेलं आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.